Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहे मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. मित्रांनो, स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. मागणे हे माझे एक पायाशी, प्रेम भजनासी मज द्यावे. रंगवावा देह रंगवावा देह, तोडावा संदेह संकल्पनेचा. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि या संदेशला शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असेही नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड ही समाधान आणि शांती मिळण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करावा आणि आपल्या जीवनात समाधानाचा अनुभव घ्यावा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. ही तुझी वाईट वेळ नक्कीच निघून जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ नक्कीच निश्चित येईल. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नाही. सत्कर्म माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाही. त्यामुळे स्वामींवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहे तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील.
तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरवू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे पडू देणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार आहे मी. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. घमेंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि आपल्या संकटांना हरणाऱ्याला ब्रह्मांड नायक म्हणतात. कितीही संकटे आली तरी स्वामींचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलीच्या मांडीवर विसावा. प्रभात होता दर्शन घ्यावे स्वामींचे, सार्थक होईल आपल्या जीवनाचे, असे स्वामी आपल्या अंतरात्म्यात टाईप करा. जय जय स्वामी समर्थ. जन्म दिला आम्हासी तू, दिला तुची आधार. श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुझपाशी. जन्मोजन्मी द्यावा धारा स्वामी मज तव चरणाशी. एकामागून एक संकटे किंवा अडचणी आल्या की अनेक जण देवावर रागवतात व वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकरांची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी मदत ही पाठवतोच. मग ती वेगवेगळ्या स्वरूपात तो आपल्यापर्यंत पोचवत असतो. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. केलेले कष्ट आणि स्वामींची सेवा कधीच वाया जात नाही. संयम ठेवा, त्याचं फळ वेळ आल्यावर नक्कीच मिळते. वेळ आणि इच्छा असेल तरच लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, योग्य वेळ आली की तुला ते सुद्धा मिळेल ज्याची तू कल्पनासुद्धा केलेली नसेल. फक्त धीर सोडू नकोस. दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्यांच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते.
हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणाऱ्याला कधीच कमी पडत नाही. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कुणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातली म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, घर खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्याला दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असला तरी परमेश्वर आपली नियत ओळखूनच आपल्याला फळ देत असतो. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. प्रयत्नात कधीही कमी पडू नकोस. इतके प्रयत्न कर की नशिबाला झुकावे लागेल. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत ते. अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहण्यात यशस्वी झाला आहात. भिवू नकोस, तुझी सर्व इच्छा पूर्ण होतील. हाच तुला माझा आशीर्वाद.